भाजपा युवा मोर्चाच्या वतीने दुर्गा चौकात नाना पटोलेंचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करीत केला निषेध. आज दिनांक पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता भाजपच्या युवा मोर्चाच्या वतीने दुर्गा चौकात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून त्यांचा निषेध व्यक्त करीत नाना पटोलेंनी जाहीर माफी मागावी असे आवाहन करण्यात आले आहे.
नाना पटोले अकोलमध्ये आला असताना ते जाहीर सभेत बोलले की आमचे जे खासदार आहेत, तीन वर्षापासून आजारी आहे संजीव धोत्रे, त्यांच्याबद्दल बोलले व्हेंटिलेटर कधी काढता म्हणून. अशा कोणत्याही खासदार सोबत असं बोलणं नाना पटोले एकदम योग्य नाही, कारण महाराष्ट्राची संस्कृत सुद्धा नाही आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे नाना पटोले धिक्कार करतो आणि यानंतर नाना पटोले असे वाक्य करू नये, कारण यानंतर जर त्यांनी असे वाक्य केले तर याच्यापेक्षा सुद्धा कडक आंदोलन करून त्यांना सबक शिकवण्यात येईल.
आज काय केलं सर आपण?
आम्ही त्यांचा आज पुतळा जाळला, प्रत्येकाचा पुतळा जाळला त्यांचा आज.
अकोल्याचे लाडके खासदार संजूभाऊ धोत्रे यांच्याबद्दल आक्षेपार्ह जे विधान नाना पटोले यांनी केलं त्याचा युवा मोर्चातर्फे जाहीर निषेध केला जाते. यानंतर अकोल्यामध्ये जिथपर्यंत नाना पटोले माफी मागत नाही त्यांना पायी ठेवू देणार नाही असं युवा मोर्चातर्फे ग्वाही देतो. आणि यांच्या जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे त्यांनाही आव्हान देतो की त्यांनी नाना पटोलेंना जिथपर्यंत माफी मागणार नाही त्यांना फिरू देणार नाही. हा खुला चॅलेंज आहे युवा मोर्चाचा.
एक चर्चा.